हॅलो.
हा काका बोला.
हा झाला बरोबर का?
झालं का?
हम्म.
विकास जेडे साहेबांनी पाठवलं होतं मदत?
हा, ते कारागीरचा नंबर दिला होता.
बरं, माजलगावला.
हा, मग त्या कारागीरला फोन लावला.
बरं, आ, गाडी कोणती होती काका आपली?
दुकान पण बोलेरो ना, बोलेरो सीट आपलं शॉर्ट बोलेरो.
बोल Short Bolero, okay.
हम्म.
तुम्ही कुठले, पाचोऱ्याचे का?
हम्म.
पाचोरा खडदेवडा, किरण चव्हाण.
हम्म.
बरं, झाली मदत मग.
हो.
चला, तुमचे पण धन्यवाद फोन करून सांगितल्याबद्दल.
हम्म.
विकास जेडे साहेबांचे पण, माजलगाव परिवाराचे कारागीर दादांचे पण धन्यवाद, आभार.
बरोबर. त्यांना फोन लावून देऊ का विकास?
हा, फोन लावून द्या ना, फोन लावून द्या त्यांना.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
ओके का साहेब, जय संघर्ष.
हो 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 चालेल.
हॅलो.
हा सर.
जय संघर्ष विकास भाऊ.
जय संघर्ष, बोला ना सर.
काल फोन आला होता तुम्हाला किरण चव्हाण साहेबांचा.
हो, आलता ना.
हा, त्या गाडीचं काम करून दिलं त्याबद्दल धन्यवाद.
नाही नाही, काय धन्यवाद आहे का साहेब, तुमचा फोन आल्यावर लगेच माणूस पाठव. हा.
हा हा, त्यांचा फोन आला होता तुम्हाला? फोन आला होता त्यांचा?
हो, मला त्यांनी सांगितलं, प्रवीण भाऊ नंबर दिला म्हणून लगेच माणूस पाठवला बेल्ट ते घेऊन.
हा हा. हो हो, धन्य हो हो, बेल्ट तुटला होता त्यांचा.
हो, तर धन्यवाद कशाला आहे का नाही, हा, तुम्ही आमचे नाही, नाही काय अडचण नाही.
नाही, पण तुम्हाला बी माहित पाहिजे ना त्यामुळे.
तुमचे जेव्हा तुमचं फो- जय संघर्ष, तुम्ही जेव्हा म्हणता तेव्हा आम्ही तुमच्या हाकेला आहेत ना.
जय संघर्ष. नाही नाही, आपण सर्व एकामेकाच्या हाकेला धावतो म्हणून सर्व हे चालू आहे ना.
हो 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 हो.
हो, धन्यवाद, जय संघर्ष.